माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक एकनाथ आव्हाड सर हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. एकनाथ आव्हाड सर हे मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षक आहेत. त्यांनी मला उंच उडू दे ही नाट्यछटा लिहिलेली आहे. आभाळाचा फळा, खरंच सांगतो दोस्तांनो हे बालकविता संग्रह लिहिलेले आहेत. आनंदाची बाग, प्रकाशाचा उत्सव, खळाळता अवखळ झरा हे बालकथा संग्रह लिहिलेले आहेत. मी आज त्यापैकी खळाळता अवखळ झरा आणि इतर कथा या बालकथा संग्रहाबद्दल बोलणार आहे. या बालकथा संग्रहामध्ये 16 कथा आहेत. मी त्या सर्व कथा वाचल्या. मला त्या सर्व कथांपैकी प्रयत्नांची खरी ताकद ही कथा सर्वात जास्त आवडली. मला या कथेतून संदेश मिळाला की प्रयत्न आपण करत राहिले पाहिजे, कारण पराजयातच जय दडलेला असतो. आपण एकदा प्रयत्न केला तर अपयश मिळते, दुसऱ्यांदा प्रयत्न केला तरीसुद्धा अपयश मिळते, तिसऱ्यांदा प्रयत्न केला तरीसुद्धा अपयशच मिळते, पण चौथ्यांदा प्रयत्न करताना आपल्याला अपयशच मिळेल असे नसते ना. म्हणून प्रयत्न केले पाहिजे. आणि सुविचारच आहे, प्रयत्न ही यशाची गुरुकिल्ली आहे. मला या कथेमधल्या थोड्या ओळी आवडलेल्या आहेत. मी त्या ओळी तुम्हाला सांगते. उठ मुला थांबून तुला नाही चालणार, हात पाय गाळून यश कसे रे मिळणार. ठेचाळून पडला जरी जो येतो वाटेवर, त्याच्यासाठी नव्या वाटा होतात हजर. ध्यानात ठेव संकटात नाही रडून चालत, धाडसाच्या मागे यश येतेच धावत. धन्यवाद.